लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सोयाबीनच्या गंजीला आग, दोन लाखाचे नुकसान. शेतकरी अतिशकुमार शिंदे यांच्या शेतात लागली होती आग. बातमी येत आहे देवणी येथून. लातूरच्या देवणी तालुक्यातील आचवला शिवारातील राज्यमार्गालगत सोयाबीनच्या बनवलीला आग लागून दोन लाखाचे नुकसान झाल्याची घटना समोर येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वे नंबर बासष्ट मधील शेतकरी अतिशकुमार शिंदे यांच्या शेतात सकाळी अकराच्या दरम्यान अचानक आग लागून बनीम जळल्याने परिसरातील लोकांनी एकत्र येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचा उद्रेक वाढल्याने परिसरातील जनतेने सैरावैरा होऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती अटकेच्या बाहेर गेल्याने देवणीच्या अग्निशमक दलाला बोलावून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशमक दल येईपर्यंत सदर सोयाबीनची बनीम जळून खाक झाली होती. या बनीमची दहा एकरमधील अंदाजे चाळीस क्विंटल सोयाबीन होत असल्याचे या शेतकरी मालकाने सांगितले. सदर मालाचे एकूण बाजारभावाप्रमाणे दोन लाख ते अडीच लाख नुकसान झाल्याचे पंचनामा करणाऱ्या सज्जा कार्यालयाचे तलाठी महेश सुधुनवार यांनी सांगितले. आग पूर्ण रानात भडकल्याने अग्निशमक दलाला पेटलेल्या वणव्याला विझवण्यासाठी आटोक्याचे प्रयत्न करून यश आले. मात्र परिसरातील शेतकऱ्यांना कोणत्या अज्ञात व्यक्तीने आग लावली व लावलेल्या आगीचे कारण अद्याप समजले नसल्याने सदर आगीची चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी यांनी केली. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.